सुस्वागतम, सुस्वागतम, सुस्वागतम. सर्वप्रथम जिल्हा परिषद प्राथमिक शाळा निपाणे या शाळेच्या वतीने मी आपले सहर्ष स्वागत करतो. आज दिनांक सव्वीस डिसेंबर दोन हजार चोवीस रोजी आमच्या शाळेमध्ये एन एस एस सी या परीक्षेचा सराव पेपर घेतला जात आहे. सराव पेपर क्रमांक एक ची सुरुवात आज आमच्या जिल्हा परिषद शाळेमध्ये झालेली आहे आणि सराव पेपर सोडवताना शाळेतील इयत्ता पहिली ते चौथीचे सर्व विद्यार्थी एकत्र करून या ठिकाणी बसवलेले आहेत आणि आमच्या शाळेतील जे काही उपशिक्षक आहेत, सर्व उपशिक्षक हे विद्यार्थ्यांना प्रश्नपत्रिका कशी सोडवावी याविषयी मार्गदर्शन करताना, तसेच आमच्या शाळेचे मुख्याध्यापक माननीय श्री नानकर दादा हे देखील विद्यार्थ्यांना मार्गदर्शन करताना या ठिकाणी आपण पाहू शकतात. माननीय श्री गोविंदा पाटील सर हे देखील विद्या इयत्ता पहिलीचे विद्यार्थी यांनी उत्तरपत्रिकेवर गोल कशा पद्धतीने करावेत याविषयी मार्गदर्शन करताना या ठिक या ठिकाणी आपण पाहू शकतात. आमच्या शाळेतील विद्यार्थी सराव पेपर क्रमांक एक सोडविताना एन एस सी सी अंतर्गत येणारी जी परीक्षा आहे ती परीक्षा एकोणावीस जानेवारी रोजी होणार आहे आणि एकोणावीस जानेवारी रोजी होणाऱ्या परीक्षेची तयारी म्हणून आज सराव पेपर क्रमांक एक या ठिकाणी सोडविला जात आहे. या ठिकाणी आपण पाहू शकतात आमच्या शाळेतील सर्व विद्यार्थी इयत्ता पहिली, दुसरी, तिसरी, चौथीचे सर्व विद्यार्थी जे एन एस सी सी परीक्षेला बसलेले आहेत ते सर्व विद्यार्थी या ठिकाणी सराव पेपर सोडविताना या ठिकाणी आपण पाहू शकतात. पहिली ते चौथीचे सर्व विद्यार्थी आपले सराव पेपर सोडविताना आणि शाळेतील उपशिक्षक या त्या विद्यार्थ्यांना ज्या ठिकाणी अडचणी येत आहेत ते अडचणी सोडविताना, अडचणीवर मात करण्यासाठी त्यांना मार्गदर्शन करताना या ठिकाणी इयत्ता पहिली ते चौथीचे सर्व विद्यार्थी सराव पेपर क्रमांक एक सोडविताना या ठिकाणी आपण पाहू शकतात. इयत्ता पहिलीचे विद्यार्थी देखील प्रश्नपत्रिका सोडवण्यात गुंग असलेले सराव पेपर सोडविताना इयत्ता पहिली ते चौथीचे सर्व विद्यार्थी शिक्षक मार्गदर्शन करताना
दोन दशक म्हणजे तीन दशक म्हणजे सात दशक म्हणजे
इयत्ता पहिलीचे जे विद्यार्थी आहेत त्यांना अतिरिक्त पूरक मार्गदर्शनाची गरज असते, कारण एन एस सी सी परीक्षेमध्ये त्या एन एस सी सी परीक्षेचा अनुभव त्या विद्यार्थ्यांना नाही, म्हणून त्यांना अतिरिक्त मार्गदर्शन करताना आमचे इयत्ता पहिलीचे उपशिक्षक माननीय श्री गोविंदा पाटील सर.
सर्व विद्यार्थी सराव पेपर सोडवण्यात गुंग असलेले.
नाही तर इथं कोरी जागा इथं करायची. हा, खाली कोरी जागा आहे त्याच्यात.
धन्यवाद.